नमस्कार मंडळी, Gujarrandhak में તમારું स्वागत है. खूप जणांनी रिक्वायरमेंट होती की તમે बेसिक जे भाज्यो आवच ते शेअर करू. बेसिक भाज्यो तर आपण शेअर करणार जे, पण सौથી महत्त्वનું म्हणजे आपण जर रांधाની सुरुवात करत तिना मी नियोजन आहे खूप महत्त्वનું रेज. नियोजन जे आपण व्यवस्थित रही तो पसारो न करता कमी टाइम में आपण एकदम इझिली रांधी शकत. म्हणजे साणानंतर શું कराનું ते जर आपने व्यवस्थित माहिती वशे तो आपण इझिली आपण કેટલા પણ લોકોનું, ભલે બે લોકોનું રહેશે કે દસ લોકોનું રાંધવાનું, एकदम इझिली आपण બનાવી શકત. ચલો તો પછી तेच टिप्स હું आज शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवट सुद्धा પૂરો देखोजो. व्हिडिओने सुरुवात करेज. आज आपण बनावसू थाळी में खाटी डाळ भात, भेंड्यान भाजी, रोटली. हावडा आपण भाजी में भेंड्यान भाजी बनवणार आहे, म्हणून आपण हावडा भेंडा आहे आणि व्यवस्थित चोळीने आपण धुई लेसू आणि चाळणी पे निताराने मुकी देसू. भेंडा आपला नितरा तेटले का आपण तोरणी डाळ आहे ते चढाई लेसू. तिने करता हावडा आपण डाळ लेली आहे आणि तिने आपण स्वच्छ धुई लेसू आणि पाणीનું अर्धन उकळी की तिने आम्ही आपण डाळ लाखी लेसू. डाळ में આપણે तेल वगैरे जे लाखाનું હશે ते लाखी લેવાનું અને કુકરને બે શિટ્ટો आपण कर लेसू. डाळ आपली या चढी रही तेटले का आपण जे भेंडा आहे त्यांनी आपण कोरडा कर लेसू. या पद्धतीने आपण ती आपण कोरडा कर लेसू आणि भेंड्यान भाजी आहे तिने मोळी लेसू. भेंडा आपला या मोळाय जेल आहे. हावडा आपण जे डाळ कुकर आहे ते साईडने मुकी देसू आणि हावडा भेंड्यान भाजी आहे ते वघार लेसू. भाजीने आपण जे रेसिपी आहे ते नंतर आपण शेअर करसू. या फक्त आपण साणानंतर ती सू करानू आहे तेच फक्त आपण हावडा या देखील येणार आहे. भेंड्यान भाजीनो वघार થઈ ગયેલો आहे. हावडा आपण कढईने बिसरा गॅस पे शिफ्ट कर दिली आहे आणि हावडा आपण डाळने वघार लेसू. वशमेश में भाजी सुद्धा आपण चेक करता रेसू. जे आपली खाटी डाळ आहे तिने रेसिपी ऑलरेडी अपना चॅनल पे अपलोड થઈ गेली है. व्हिडिओ देखा बाकी बसे तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दो, नक्की चेक करू जो. ह्या आपण डाळ आहे ते बनायलेली आहे, तिना आपण खोबरू, कथमर, मीठू, गोड सुई ते लाखी लेसू आणि डाळने आपण या गत काढ लेसू. डाळ आपली तयार होतात तेटले आपली भाजी सुद्धा या तयार થઈ જશે. डाळ आपली तयार થઈ गेली आहे, मेंढ्यान भाजी सुद्धा तयार થઈ गेली आहे. हावडा आपण कणक बांधी लेसू. कणक आपण पहिले बांधीन मुकी म्हणजे दस ते पंधरा मिनिटं जे कणक आपली मोराय जेली वशे तर आपले जे रोटले ते एकदम मस्त बनत. कणक थोडी मोरावणे खूप महत्त्व रेज.
या पद्धती आपली कणक बांधाय जेली आहे तिने साईडने मुकी देसू आणि किचन ओटा पे जे पण काही पसारो असे ते पसारो आपण पहिले आवरी लेवानो आहे आणि तिना नंतर ती आपण आवडा या गरमागरम रोटले ते बनाई लेसू. रोटलीनी रेसिपीसुद्धा आपण देखणार आहे, जे एकदम बेसिक म्हणजे एकदम बिगिनर्स आहे की ज्यांनी रांधता काहीच नाही होतू त्यांनी करता सुद्धा आपण कणक बांधा कंती तर रोटली बनावा सुद्धा पूर्ण व्हिडिओ आहे ते शेअर नक्कीच करणार आहे. या पद्धती આપણે રોટલે વગેરે થઈ જઈલે હાવડા आपण बेसिन मेना जे बासना वगैरे जे वसे रांधणार ते आपण जे बासना लागता असे ते बठ्ठा आपण उटकी लयला आहे आणि आपण ह्या किचन वटो आहे ते स्वच्छ થઈ जेलो. हावडा आपण भात आहे ते लगाडलेस म्हणजे जर આપણે जमान वसे तर आपण गरमागरम भात आहे ते लगाडलेसू. झाकण लगाडीने हावडा आपण भातने सुद्धा बेशिट्ट कर लेसू. आणि તમે देखी शकत की આપણું કુકર થાત એટલે આપણું જે કિચન વટો તે એકદમ ક્લિયર થઈ જયું. म्हणजे आपण एकदम नियोजन ती जे बनाडी तो आपण अजिबात पसारो न करता एकदम इझिली आपण रांधी शकत. हाडा भात थयो की लगेच आपण थाळी आहे ते सर्व कर लेसू. गरमागरम आपण ह्या भात लयलो आहे तिना पे आपण डाळ टाकी लेसू. वाटकी में सुद्धा डाळ, तिना पे घी, भेंड्यान भाजी आणि रोटली. एवा पद्धती आपली रेग्युलर बेसिक थाळी तयार થઈ गेली आहे. व्हिडिओ गमे वसे तो व्हिडिओने लाईक करोजो, शेअर करोजो તમારા फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि एवाच आपला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देखान करता Gujar Randhakने सबस्क्राईब करो. धन्यवाद.